तर भावांनो स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तर भावांनो मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे असा खास प्रकारचा असा हा फॉन्ट. हा फॉन्ट तुम्हाला कुठेही भेटणार नाही. हा मी तुमच्यासाठी घेऊन आलो आहे, तो पण एकदम फ्री. तर भावांनो या फॉन्टला एक पासवर्ड आहे, तो पासवर्ड व्हिडिओमध्ये आहे, तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघायला विसरू नका. तर भावांनो व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा. तुम्हाला अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि भावांनो जर तुम्हाला काही डाउनलोड करण्यामध्ये काही प्रॉब्लेम आला तर आपल्या इंस्टाग्राम चॅनलला मेसेज करू शकता. इंस्टाग्राम पेजची लिंक खाली दिलेली आहे. आणि जर तुम्हाला एकदम फ्रीमध्ये मटेरियल पाहिजे असलं तर ते टेलिग्राम चॅनलला भेटेल. टेलिग्राम चॅनलची लिंक खाली दिलेली आहे. तर भावांनो जर आपण टाइमपास न करता व्हिडिओला सुरुवात करूया. तर भावांनो सर्वात पहिले पिक्सल लॅब ॲप ओपन करून घ्यायचं आहे. पिक्सल लॅब ओपन केल्यावरती खाली ती 4 नंबरचं ऑप्शन देतं, तिथे जायचं आहे. तिथं जाऊन ट्रान्सपरंटवर जायचं आहे. ट्रान्सपरंट करून इथे कलर आपण सिलेक्ट करून घ्यायचा आहे ब्लॅक, जेणेकरून ते पुढं ठळक दिसून येईल. खाली इथे येऊन ही पहिली टेक्स्ट डिलीट करायची, न्यू टेक्स्ट ऑन करायची आहे. इथे एडिटवर जायचं आणि एडिटवर जाऊन इथं जे नाव आपल्याला टाकायचं आहे ते टाकून घ्यायचं आहे, जे आपल्या चॅनलचं नाव आहे ते. त्याच्यानंतर भावांनो फॉन्टमध्ये जायचं आहे. फॉन्टमध्ये जाऊन तो फॉन्ट पहिले ॲड करून घ्यायचा आहे. त्यानंतर बघू शकता भावांनो फॉन्ट बरोबर ॲडजस्ट करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर आता एक न्यू टेक्स्ट बनवून घ्यायचं आहे आपल्याला. त्याच्यानंतर त्याला त्याच्या खाली आणून घ्यायचं आहे, जे फॉन्टचं नाव आहे त्याच्या खाली. त्याच्यानंतर एडिटवर जायचं आहे. एडिटवर जाऊन इथं तुम्हाला जे तुमच्या चॅनलचं क्रिएशन किंवा एडिट्स काय नाव असेल ते टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर डबल एकदा फॉन्टमध्ये जायचं आहे आणि फॉन्टमध्ये जाऊन तुम्हाला जे पिक्सल लॅबचं फॉन्ट येतं त्याच्यामध्ये जाऊन 2 ते 3 नंबरचा एक फॉन्ट असतो, रेग्युलर नावाचा छोटासा फॉन्ट आहे, तो ओपन करायचा आहे. त्याचं स्पेसिंग वाढवायचं आहे, 40 ठेवायचं आहे मिनिमम. आणि साईज तुमच्या याने ॲडजस्ट करून घ्यायची, तुम्हाला हवी तशी तुम्ही ॲडजस्ट करू शकता. तुम्हाला खाली ठेवायचं तुम्ही खाली ठेवू शकता, वर ठेवायचं तुम्ही वर ठेवू शकता.
त्यानंतर भावांनो तुम्ही इथं जाऊन ट्रान्सपरंटमध्ये जाऊन ट्रान्सपरंट करायचं आहे. चौथ्या लेअरमध्ये जाऊन वरती सर्वात वरच्या लेअरला 2 नंबरच्या याला जाऊन सेव्ह करायचं आहे आणि याचं जाऊन कस्टमर जाऊन सेव्ह करायचं आहे. तर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा भावांनो. असे तुमच्यासाठी नवीन नवीन फॉन्ट मी घेऊन येईन.